सांभाळ.
चल आई.
येऊ का? लावून घे दरवाजा आतनं.
कडी लावू नको.
हो थांबा, सोडून आला का सासूबाईला? आता ह्या घरची मालकीन मी आहे. आता घरातली सगळी कामं तुम्ही करायचं, धुनी भांडी स्वयंपाक. जाता का आता लाटणं घालू? अग ग ग ग ग ग ग ग ग. आ माझ्या समोर तर अलका कुबल बनून फिरतेस की ग, असली चटकी निघालीस की ग चांगली. हा माझ्या सोन्यासारख्या लेकाला घरगडी करायला लागलीस वय का तू? आ माझी बस चुकली म्हणजे आली म्हणून तुझी असली गुन्हे तरी कळाली. आ धरी चला आत नेऊन ठेव, आता कुठं जात नाही. आणि आ, मी जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे का नाही तोपर्यंत ह्या घराची मालकीण मीच आहे.